आपल्याला माहिती आहे आपल्या मानवाला सर्वात मोठी समस्या कोणती आहे? गरिबी. आणि म्हणतात ना, गरिबी शब्द जरी काढला तरी अंगाला काटे येतात. आणि सर्वांचा नेहमी एकच प्रश्न असतो की पैसा पैसा पैसा, तो कसा येणार, टिकणार कसा, या आमची गरिबी कशी दूर होणार. सगळ्यात बेकार असतं गरिबीमधनं जाणं. म्हणतात ना, गरिबी माणसाला भरपूर काही शिकून जातं, पण शेवटी आपलं नशीब आहे, आपण आपल्या नशिबाने भोगत आहे ना सगळ्या काही गोष्टी. मग त्याच प्रकारे रोटी, कपडा आणि मकान या तिन्ही गोष्टी येतात पैशांकडनं. मग आता हा पैसा काय करेल, कसा आपल्यावरती काम करेल आणि आपण काय करायला पाहिजे की आपल्याला मनासारखी नोकरी मिळेल, प्रमोशन होणार आपलं, या आपला बिझनेस असेल तर बिझनेस चालेल, आपली गरिबी दूर होणार. आणि वास्तूनुसार आपल्या घरात कोणत्या दिशेला कोणता दैवत ठेवायला पाहिजे याविषयी मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. मी लगातार विचार करते की तुम्ही माझ्यापर्यंत नाही पोहोचू शकत, माझी अपॉइंटमेंट तुम्हाला घेणं शक्य नाही आहे, मग तुम्ही काय करायला पाहिजे. म्हणून आपल्या चॅनलवरचे मी जे पण व्हिडिओ बनवते, जे उपाय सांगते ते खरंच करा, याचे खूप चांगले रिझल्ट आहे, मी एकशे एक टक्का गॅरंटी घेते. तर बघा, कधीही कमेंट बॉक्स मी जेव्हा बघते या पर्सनली अपॉइंटमेंट असते तर पहिला प्रश्न हाच असतो की ताई पैशांसाठी काय करावं. शेवटी आपलं नशीब असतं, म्हणतात ना नशीब जे काही लिहिलेलं आहे ते होणार आहे आणि तुम्ही कोणाचं नशीब नाही बदलू शकत. सेकंड, तुमच्यात मेहनत किती आहे. सर्वात मेन असतं की तुम्ही या धर्तीवर तर आले आहे पण तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी किती आहे, तुम्ही मेहनत किती करताय, तेव्हाच तर लक काम करतं आणि तेव्हाच ईश्वर तुम्हाला फळ देत असतो की नाही माझा हा भक्त इमानदारीने करत आहे आणि खऱ्या मनाने करत आहे, खूप मेहनत करत आहे, तेव्हाच आपल्यावरती सर्व गोष्टी काम करतात. मग आता आपल्याला मनासारखी नोकरी नाही, प्रमोशन होत नाही आहे, आउट ऑफ कंट्री जायचं आहे, या बिझनेसमध्ये खूप चांगलं ग्रोथ पाहिजे, क्लायंट्स खूप आले पाहिजे, तर काय करायला पाहिजे? आपल्या घराची उत्तर दिशा हॉलमधली घ्या, या स्वतःचं ऑफिस असेल, फॅक्टरी असेल, तिथली उत्तर दिशा बघायची. उत्तर दिशेमध्ये कुबेर भगवानांची मूर्ती ठेवून द्या. जसं तुम्ही उत्तरेला ठेवणार तर याचं मुख दक्षिणेकडे जाणार, तर काहीच हरकत नाही, तिथे ठेवा. आणि बरोबर एक्केचाळीस दिवस आपल्याला एक्केचाळीस दिवस रोज संध्याकाळी कुबेर भगवानांसमोर आपल्याला तील तीळ असतं ना खायचे, त्याच्यात तेलाचा दिवा लावायचा आहे आणि एक माळ घ्यायची, रुद्राक्षाची माळ घ्या या स्फटिकची घ्या, ओम कुबेराय नमः. सेकंड तुम्ही हाही मंत्र म्हणू शकता, ओम वित्तेश्वराय नमः, ओम राजाधिराजाय कुबेराय नमः, असे मी तीन मंत्र सांगितले आहे. यामधला कोणताही एक मंत्र घ्या आणि रोज संध्याकाळी हा उपाय सुरू करा. ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे त्यांनी ही सेवा करायची आहे.
सेकंड, आता कधीपासून सुरू करायचं? तुम्ही शुक्रवारपासून सुरू करू शकता, या तुम्ही रविवारपासून सुरू करू शकता, या अमावस्या या पौर्णिमा या कोणत्याही दिवसपासून तुम्ही सुरू करू शकता. ही सेवा एक्केचाळीस दिवस बरोबर करायची. त्या एक्केचाळीस दिवसच्या अंदरच मी सांगते शंभर टक्के आपल्याला रिझल्ट येणार. कुबेर भगवान कोण आहे? खजान्याचे दैवत आहे, आहेत ना, त्यांच्याकडे खजाना आहे. मग आपल्याला Prosperity आणि बंडल्स पाहिजे. मग जेव्हा आपण ही सेवा सुरू करणार या आपले मंत्रजप सुरू करणार, काही दिवसामध्ये आपल्यावरती ते काम करतं. आणि तुम्ही जेव्हा हिलिंग पॉवरनी करत आहे तर शंभर टक्के सांगतं ते काम करतं. जर घरची लेडीज करत असेल तर त्यांच्या मिस्टरांना सुद्धा फळ मिळतं. म्हणून घरच्या लेडीजनी जरी सेवा केली तरी काही हरकत नाही. बघा, तुमच्या घरामध्ये खरंच काही दिवसामध्ये आवक येताना सुरू होणार, तुम्हाला पॉझिटिव्हिटी दिसेल. कुठनं कर्ज असेल या बँकेचं काम होत नाही ते सुद्धा होणार. फक्त न चुकता करा. मध्ये काही अडथळा आला, लेडीजचे कधी प्रॉब्लेम येतात, ते झाल्यावर पुढे ते कंटिन्यू करा, पण एक्केचाळीस दिवस कंप्लीट करा. म्हणून म्हणते की तुमचा विश्वास तेवढा असला पाहिजे, तेव्हाच ईश्वर काम करतात. धन्यवाद.